सोनेरी किरणात
सोनेरी किरणात
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
रामचंद्र अन श्रीकृष्णाची
रामचंद्र अन श्रीकृष्णाची
प्रताप राणा अन शिवबाची
प्रताप राणा अन शिवबाची
पराक्रमी या हिंदुत्वाची
पराक्रमी या हिंदुत्वाची
धगधगती ही ज्योत
धगधगती ही ज्योत
धगधगती ही ज्योत अमुचा ध्वज डोले गगनात।
धगधगती ही ज्योत अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
पराक्रमाला ही साजेशी
पराक्रमाला ही साजेशी
वैभव झळके दिव्य दशदिशी
वैभव झळके दिव्य दशदिशी
अविरत राहो भव्य भविष्यी
अविरत राहो भव्य भविष्यी
एकच आम्हा साथ
एकच आम्हा साथ
एकच आम्हा साथ अमुचा ध्वज डोले गगनात।
एकच आम्हा साथ अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
स्वार्थ निराशा आज चहूकडे
स्वार्थ निराशा आज चहूकडे
केवळ जगणे जिणे बापुडे
केवळ जगणे जिणे बापुडे
उत्तर याला कार्य रोकडे
उत्तर याला कार्य रोकडे
संघटनेचा हात
संघटनेचा हात
संघटनेचा हात अमुचा ध्वज डोले गगनात।
संघटनेचा हात अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
युगे युगे आघात साहिले
युगे युगे आघात साहिले
देवदानवांना नच चुकले
देवदानवांना चुकले
संस्कृतीचे परी तसेच उरले
संस्कृतीचे परी तसेच उरले
प्रतीक हे विश्वात
प्रतीक हे विश्वात
प्रतीक हे विश्वात अमुचा ध्वज डोले गगनात।
प्रतीक हे विश्वात अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
इतिहासाची पाने उलटू
इतिहासाची पाने उलटू
क्षितिजाच्याही सीमा पलटू
क्षितिजाच्याही सीमा पलटू
जगद्गुरु सिंहासन गाठू
जगद्गुरु सिंहासन गाठू
डुलेल ध्वज डौलात
डुलेल ध्वज डौलात
डुलेल ध्वज डौलात अमुचा ध्वज डोले गगनात।
डुलेल ध्वज डौलात अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात
सोनेरी किरणात
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।
सोनेरी किरणात अमुचा ध्वज डोले गगनात।